तर मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. जय या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते थेट मुंबईतून. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा शानदार विजय, ठाकरेंच्या शिवसेनेला आलं सर्वात मोठं यश. शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांना मात्र सर्वात मोठा झटका. बघूया सविस्तर नेमकं काय घडलंय मुंबईच्या राजकारणासह देशाच्या राजकारणात. पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी उमटवला आपला ठसा. पुन्हा एकदा जोमात ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्राच्या तख्तावर, पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचं वर्चस्व. मित्रांनो, सविस्तर बातमी पुढच्या अवघ्या एका मिनिटामध्ये बघूया नेमकी काय घडली आहे महाराष्ट्राच्या रा- राजकारणामध्ये. ऐतिहासिक राजकीय भूकंप, शिंदे सेनेला उद्धव ठाकरे चालले जड. मित्रांनो, बघूया सविस्तर नेमकी काय अपडेट. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व अतिशय बलाढ्य होत चाललंय. महाराष्ट्राच्या राजकारणात देखील उद्धव ठाकरेंचं नाद आता कोणीही करायला तयार नाही. ना शिंदे गट, ना भाजपा, ना कोणता पक्ष उद्धव ठाकरेंना स्वतःसाठी जवळ करायला आता तयार आहेत. मित्रांनो, हेच उद्धव ठाकरे गेल्या चार वर्षापासून भारतीय जनता पार्टी यांना खूप मोठ्या प्रमाणात नमवण्यासाठी, हरवण्यासाठी, झुकवण्यासाठी नव्हे नव्हे तर त्यांना पूर्ण त्यांचा पक्ष बर्बाद करण्यासाठी, संपवण्यासाठी कामाला लागले होते. महाराष्ट्रातले सगळेच पक्ष उद्धव ठाकरेंची शिवसेना कशी संपेल, आपला महाराष्ट्रातला विरोधक कसे नाहीसे होतील या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाने प्रयत्न केले होते. ठाकरेंना नमवायचं, ठाकरेंना झुकवायचं, ठाकरेंना वाकवायचं, ठाकरेंना महाराष्ट्रातून हद्दपार करायचं अशा प्रकारची सध्या रणनीती आखली जात होती. परंतु ठाकरे ब्रँड हा संपणारा ब्रँड नाहीये. शिवसेना प्रमुखांनी महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत, महाराष्ट्राच्या गावागावापर्यंत शिवसैनिक नावाचा अस्त्र पेरला आहे. त्यामुळे हा शिवसेनेचा वटवृक्ष आता संपणं शक्य नसल्याचं सध्या बोललं जात आहे. आणि मित्रांनो, भाजपला आणि शिंदे गटाला महागात पडलंय ते ठाकरेंची शिवसेनेचं वर्चस्व. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंशी पंगा घेणं भाजपला आता महागात पडलंय. शिंदे गटाला तर महागात पडले, कारण की शिंदेच्या सगळ्या मंत्र्यांना वेढा घातला आहे. शिंदेच्या मंत्र्यांच्या गळाच्या गळ्याच्या भोवती राजकीय फास घातला आहे. कालच एक मोठं वक्तव्य शिंदेच्या आमदारांनी केले की आपल्याला सत्तेमध्ये राहून काय फायदा आहे. दुसरे आमदार म्हणतात की सत्तेत राहून शिंदे गटाने काय साध्य केलंय. त्याच वेळी भाजपचे बहुतांश नेते आज म्हणू लागलेत की शिंदे गट हा संपूर्णपणे गद्दार आहे. त्यांनी आपल्या माथ्यावरती गद्दारीचा शिक्का लावून घेतला आहे. उद्धव ठाकरेंना धोका देऊन ते गद्दारी करून सुरत मार्गे गुवाहाटी पळून गेले. तिकडे जाऊन त्यांनी ठाकरेंना ग- गद्दारी ठाकरेंशी गद्दारी करून तिकडे नाचलेत. शिवसेना प्रमुखांशी हा केलेला अपमान कुठे फेडणार, अशी सरसकट टीका सध्या भारतीय जनता पार्टीचे नेते शिंदे गटावरती करू लागलेत.
दुसरीकडे अजित पवार शिंदेच्या प्रत्येक आमदारांना, प्रत्येक मंत्र्यांना निधी कापत आहेत. त्यांचा निधी वेगळ्या दिशेने वळवला जात आहे. शिंदेच्या जवळजवळ आठ मंत्र्यांच्या चौकशांसाठी भाजपा सरसावली आहे. एकनाथ शिंदेच्या जवळचे असणारे सगळेच मंत्री आता घोटाळ्याच्या कचाट्यात सापडले आहेत. त्यांचे घोटाळे बाहेर दुसरंच काढतंय, परंतु भाजप मात्र त्यांना मोठ्या रीतीने पुश करत असल्याचं आपणाला जाणवलंय आणि आपल्यासोबत तसा सर्वात मोठा पुरावा देखील आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणावं तेवढं शिंदे गटाला ओळखता आलं नाही. उद्धव ठाकरेंनी जसं काहीच कालावधीमध्ये भाजपला ओळखलं आणि भाजपला बाजूला सारलं, तशा प्रकारची शिंदे गटाला जाण अजून आली नसल्याचं जाणवतंय मित्रांनो. परंतु इकडे मात्र सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच आनंदाच्या बातम्या एकावर एक येऊन येत आहेत. यामुळे मात्र शिंदे गटाच्या विरोधात ठरवून मोठ्या प्रकारची राजकीय रणनीती आखल्याचं सध्या बोललं जात आहे. एकनाथ शिंदेचे मंत्री भाजपाच्या नेत्यांवरती, मुख्यमंत्र्यांवरती जे ते आरोप करतायत, रोखठोक आरोप करतायत, निधी मिळत नसल्याचे आरोप करतायत. भाजप आमच्या मंत्र्यांचे घोटाळे का बाहेर काढते, अशा प्रकारचे घोटाळे सध्या भाजपा काढत असल्या कारणाने शिंदे गटावरती सर्वात मोठं संकट ओढावलंय मित्रांनो. आणि याच घडामोडीमध्ये सध्या देशाच्या राजकारणात देखील शिंदे गटाची आता आम्हाला गरज उरलेली नाही अशा प्रकारची राजकीय नीती सध्या अवलंबली जात आहे. एकनाथ शिंदेंना आम्ही मुख्यमंत्री केलं, त्यांच्या आमदारांना मंत्री केलं, आता त्यांनी गप गुमानं सरकारमध्ये राहावं, आम्ही जे देईल ते घ्यावं, जे नसेल ते शांत बसावं, जे असेल ते घ्यावं, अशा प्रकारची भाजपची रणनीती शिंदे गटाच्या विरोधात असल्याचं सध्या जाणवत आहे मित्रांनो. आणि हीच राजकीय रणनीती सध्या शिंदे गटाला महाराष्ट्राच्या राजकारणातून बाजूला सारू लागली आहे मित्रांनो. खूप मोठ्या राजकीय षडयंत्र रचलं जात आहे. उद्धव ठाकरेंच्या बरोबर भारतीय जनता पार्टी आता जवळता साधायला लागली, कारण की कोणत्याही रीतीने आता उद्धव ठाकरे भाजपशी जुळवून घ्यायला तयार नाहीत. ना दबावाने, ना कोणत्या रीतीने, ना उद्धव ठाकरेंना त्रास दिल्याने, ना मैत्रीने उद्धव ठाकरे मात्र आता भाजपजवळ जायला तयार नसल्याने शिंदेंना बाजूला सारल्याशिवाय ठाकरे जवळ येणार नाहीत हे भाजपला माहीत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे मात्र दिवस आता बाजूला सरलेत आणि दिवस भरलेत, जेणेकरून सत्तेच्या बाजूला सारण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसह भाजपा सरसावली आहे का, असा प्रश्न सध्या सर्वसामान्य जनतेला पडला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपा बाहेरून आलेल्या नेत्यांना मोठमोठी मंत्रिपदं, मोठमोठी पदं देऊन राहिली, मात्र भाजपामध्ये गेले कित्येक वर्षांपासून कामं करत असलेल्या नेत्यांना मात्र सतरंजा आजही उचलाव्या लागत आहेत. ही खंत भाजपच्याच काही नेत्यांमध्ये असल्याचं शिंदेच्या आमदारांनी बोलून दाखवली. म्हणजे याचा अर्थ असा निघतो की भाजपा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांच्या आमदारांच्या उणिवा दाखवते आणि इकडे शिंदे गट आता भाजपच्या मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या उणिवा दाखवते. अशामध्येच सर्वात मोठा गौप्यस्फोट होऊन सगळंच दोघांचं बाहेर येईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणातून हे दोन्ही राजकीय पक्ष हद्दपार होतील. तेव्हा शरद पवारांनी देखील आता अजित पवारांशी मिळून घेण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र कालच शरद पवारांनी पलटी मारली आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा शरद पवारांचं नाव समोर आलंय की आता युती झाली फुले शाहू आंबेडकर यांचे विचार मानणाऱ्या नेत्यांसोबतच, म्हणजे भाजपा त्या विचारांना मानत नसल्याचं शरद पवारांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय. आणि मित्रांनो, महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या राजकारणामध्ये ज्या उद्धव ठाकरेंना सोबत घ्यायचं आहे त्यासाठी भाजपा आता सरसावल्याचं चित्र आहे. ठाकरेंशिवाय महाराष्ट्र नव्हे तर देशाचं पान देखील हलू शकत नाही. ठाकरे आहेत तरच महाराष्ट्र आहे हे आता भाजपला देखील समजल्याचं दिसतंय. त्यामुळे आगामी मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून भाजपा आता उद्धव ठाकरेंना मनवण्याच्या स्थितीमध्ये असल्याचं सध्या बोललं जात आहे. मात्र उद्धव ठाकरे एवढं सगळं जाऊन देखील भाजपसोबत जातील हे कदापि शक्य नसल्याचं सामान्य शिवसैनिक आता बोलू लागलेत. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण बदललंय. शिंदे गटाला संपवण्यासाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना आग्रही आहे. मात्र आगामी काळामध्ये भाजपा उद्धव ठाकरेंसोबत घेईल का? उद्धव ठाकरेंना नमवणं आता शक्य नसल्याचं भाजपने स्पष्ट केले.